बघ आता, लाचखोर PIच्या घरात 1.85 कोटीचे घबाड, 970 ग्रॅम सोनं, 5.5 किलो चांदी. ह्या PIच्या नावाने बारामती, परळी, इंदापूर आणि इंदापूरमध्ये मोठी मालमत्ता आहे. आता बातमीच वाचून दाखवते हा. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक होते ते. त्यांच्या घराची ACBच्या पथकानं झडती घेतली. त्या घरातून 1 कोटी 8 लाखाची रोकड, 72 लाख रुपयाचं 970 ग्रॅम सोनं, 4,62,000 रुपये किमतीची 5.5 किलो चांदी असा एकूण 1 कोटी 85 लाखांचा ऐवज करण्यात आला, जप्त करण्यात आला आहे. तसेच यांच्या नावावर ते जे हे झालेत. आणि हे सगळं माहिती आहे का? आणि त्यांच्यासोबत असणारे एक सहाय्यक फौजदार म्हणून आहेत, त्यांच्या घराची झडती घेतली. तिथं 15,000 रुपयाची रोकड आणि 25 तोळं सोनं सापडलंय.
तिथं सापडलं.
त्याच्या इथं कमी, माझ्या सहाय्यकच्या घरी कमी सापडले. आणि ही लाच घेण्याप्रकरणीचं हे झालेलं आहे. एका बीड जिल्ह्यातल्या एक मल्टीस्टेट आहे, मल्टीस्टेट बँक आहे. त्या बँकेत 100 कोटींचा घोटाळा झाला होता. त्या बँकेचं नाव आहे जिजाऊ मल्टीस्टेट पतसंस्था. 100 कोटीचा घोटाळा झाला होता. या पतसंस्थेचे जे प्रमुख आहेत, अध्यक्षा वगैरे, त्यांच्यावर एकूण 4 गुन्हे नोंद दाखल आहेत. त्याचा तपास ह्या PIकडे होता, PS ह्या मुख्य अधिकारी ह्या. आणि एक महिला त्याच्यात अटक असून बाकी फरार आहेत. बांधकामाचे साहित्य पुरवल्यापोटी 60 लाख रुपये कुणाला तरी दिले होते, व्यावसायिकांना दिले होते. त्यामुळे या दोन व्यावसायिकांनी चौकशी सुरू होती. या गुन्ह्यात आरोपी करण्याची भीती दाखवून, म्हणजे चौकशी होती आणि त्याच्यामध्ये त्या चौकशीत ह्या दोन आरोपीला, म्हणजे दोन व्यक्तीला आरोपी करण्याची भीती दाखवून ह्या PIनं 50 लाख रुपयाची लाच मागितली होती आणि तर 30 लाखात त्याची तडजोड झाली होती. यातील 5 लाख रुपयांचा पहिला हप्ता गुरुवारी एका व्यापारी, कपड्याचा व्यापारी आहे, त्याच्या वतीनं घेतला होता म्हणत. माय बघ ना, काय फुटूत सोनं ते निघले, बांगड्यान गंठणं, सोन्याचे मोठे मोठे बांगड्या, माय बायकोचे म्हणजे घरातल्या स्त्रियांचे चप्पल हारण तेन हायत. हा, आणि ती पैसे मोजायची मशीन सुद्धा आहे त्या फुटूत, म्हणजे सुटकेसमध्ये पैसे आहेत. आणि ते मोजले तर ते ताटं सुद्धा आहेत चांदीचे, असे तसलं वाट्या हे सुद्धा आहेत.
म्हणजे बघा, एक तर ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मल्टीस्टेट बँका आलेल्या आहेत. ह्या मल्टीस्टेट बँकांनी का एवढा आमचा जिल्हा चुरून खाल्ला आहे. त्या जिल्ह्याच्या म्हणजे त्या मल्टीस्टेट बँकामध्ये निवृत्त झालेले लोक, व्हाईट पैशावाले जे आहेत, शेतीबाडी पिकाचे याचे पैसे आहेत, ज्यांनी लेकरांच्या पोरींच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी, करिअरसाठी, म्हातारपणाची पुंजी म्हणून असे पैसे ठेवलेले आहेत आणि ह्याला जास्त रक्कम आम्ही लावून देऊ व्याज म्हणून त्या रकमा ठेवून घेतल्या जातात. आणि हे लोक हा पैसा बाहेर याच्या बाहेर ठिकाणी वेगळ्या ठिकाणी हे फायनान्समध्ये वापरतात. हे पैसा घरातले लोक ऐश करतात, हे करतात आणि त्याच्यामुळं त्या पैशाचं हे लोकांना मिळत नाही. तर ह्या बँका काय काय त्याचे कारण आहेत, तर ते बुडीत निघतात त्या बँका, त्या हे होत्या आता. आणि त्यातला भ्रष्टाचार बघा, आता या 100 कोटीचा भ्रष्टाचार आहे त्या मी मल्टीस्टेटचा. आणि त्याच्यातल्या ज्या काही लोकांची त्या व्यावसायिकाची जी चौकशी होती, त्याच्यात आरोपी दाखवू म्हणून किंवा अटक करू म्हणून ह्याची भीती दाखवून एवढे पैसे वसूल केले जात होते. आता जर PIच्या घरात जर एवढे सापडत असते तर त्याच्या वरच्या अधिकारी जे असते, कारण कुणाच्या मदतीने एवढं हे करप्शन करते तर भ्रष्टाचार करते तर आहे की नाही, म्हणजे कुणाचा हातभार असते बरं. आता वरचेच अधिकारी नाही तर याला मंत्री संत्री सुद्धा याला जबाबदार. ह्या मंत्र्याला म्हण दर महिन्याला काहीतरी 100 कोटी रुपये द्यावा लागतात म्हण गोळा करून ह्या पोलीस लोकायला सुद्धा, म्हणून हे पोलीस लोक हे करते. तर पण बघ ना, हे एका ह्याच्यात आता हे काय ह्यांची ह्या ह्या अधिकाऱ्याची जर बापदादाची प्रॉपर्टी काय असेल, त्यातलं काही व्हाईट मनी असेल तर ती गोष्ट वेगळी. पण एका टायमाला एवढं कोटीवरचं बजेट, पगार असून किती असेल ह्यांना? हां,
असून 30-40 हजार.
नाही, PIच्या दर्जाचं म्हणलं लाखावर लाखांडावर असेल ना काहीतरी. आखा तालुका ना आखं ते सांभाळायचं जिल्ह्यातलं, ते मोठ्या पदावरच आहे ना ते.
असेल ना.
हो,
वरची कमाई ही.
मग ही वरचीच कमाई म्हणतात ना ह्याला. गेली का सरीच गेली का नाही बरं?
एवढी कमाई कशी?
बरं घ्यावा तर किती घ्यावा बरं? एवढं बोट धराय दिलं तर हे हात सगट, हे अंगा खांद्या सगट उकडून घ्यायला लागलेत ना. हा,
अवघड आहे.
कसा न्याय मिळेल आणि कशा FIR मध्ये कशा आदला बदली होत नसते आणि कशावरून हे एवढे जर हे घेत असतील तर अटक नाही ना आणखीन त्या अटकपूर्व जामीन मागायले म्हणा. अटक केली तर कायमची सर्व्हिस जाते ना आता.
हम्म.
आता सर्व्हिस वाचवण्यासाठी पण हे अशा पद्धतीनं करावं का मला सांग?
अटक करायला पाहिजे.
अटकच करायला पाहिजे नाही अधिकाऱ्याला.
हम्म.
जनतेचा पैसा आहे ना ह्यो, कुणाचा पैसा आहे?
अटक करायला
जे चोरी करायले तर जे करप्शन करायले, पुन्हा त्याच्यावरी त्यांचं ते करप्शन तसंच ठेवून त्यांना सहाय्य करण्यासाठी हे जास्त करप्शन करायले तर.
त्याला घरी बसल्या कळण पण.
हो, आणि उगा महसूल डिपार्टमेंटला बदनाम करते तर की महसूल डिपार्टमेंट एक नंबरला आहे म्हणा भ्रष्टाचार करण्यात.
हे PSI असन तर ह्याच्या PIच्या दर्जाच्या अधिकाऱ्याच्या घरात जर कोटीवर बजेट असन, किती कमाल आहे. कसा न्याय मिळेल रे लोकांवर? लोकांना का म्हणून अत्याचार होणार नाही तर? आमच्या बीड जिल्ह्यात मल्टीस्टेट कंपनी त्या बँकाचं असं पेव फुटलेलं आहे आणि आणखीन बी काही कार्यरत त्या बँका आहेत तर त्यांचं बी असलंच होतं का काय काय माहीत काय की, पण लय फसवा फसवी ह्या बँकामध्ये. त्याच्यामुळं होईन तेवढं आता सरकारीमध्ये बी काय ठेवावं सांगावं, तिकडं बी काय काय घोटाळे व्हायला लागलेत कायच माहीत, पण तरीसुद्धा सरकारवर विश्वास ठेवावा लागतो म्हणून सरकारी बँकात पैसे ठेवावं लोकांना. ह्या अशा लोकांच्या भरत्या करू नये, काही हाती लागत नाही काय नाही. हे शेवटी ह्याच्यावर गुन्हे दाखल होते तर हे ह्याच्यात जाते तर जेलमध्ये जाते तर, आणि सामान्य माणसाचा जो पैसा असतो तो पैसा त्यांना मिळतच नाही, कारण गुन्हा दाखल झाला, जेल झाल्यावर ते कुठून काय मिळणार आहे? सरकार तरी काढून देतात का हे पैसा अटक केलेल्या व्यक्तीकडून? त्याच्या प्रॉपर्ट्या ह्या जप्त सील केल्या पाहिजे, त्या विक्री करून जेवढी काय प्रॉपर्टी उभा उभा राहील त्याच्यातून ते केलं पाहिजे, सरकारनं हातभार लावला पाहिजे. पण होईन तेवढा अशा मल्टीस्टेट बँकांमध्ये लोकांनी पैसे ठेवू नये. आम्ही तर ठेवीतच नाहीत, कारण आमच्याकडे पैसेच नसतात. <laughs> तर सांगण्याची हे आहे की किती करप्शन आहे बघा आमच्या जिल्ह्यातले, बीड जिल्ह्याचे अधिकारी येतात. त्याच्यामुळं FIRमध्ये अफरातफर, स्टेटमेंटमध्ये अफरातफर, आरोपी अटक करण्याच्या बाबतीत अफरातफर, काय म्हणतात ना हे फिर्यादीच्या बाजूने काम करण्याऐवजी आरोपीच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर काम केलं जातं आहे. आणि त्याच्यासाठी हे मोठं गृह खातं जे आहे, तर काय म्हणतात ना पोलीस डिपार्टमेंट आहे, तर ह्या अशा अधिकाऱ्यांमुळे बदनाम होतं आहे. सगळेच अधिकारी नाही बरं का, परंतु खूप चांगले इमानदारीने काम करणारे सुद्धा अधिकारी आहेत. अगदी फोन केला तरीसुद्धा FIR घेणारे अधिकारी आहेत, पीडित लोकांना न्याय देणारे अधिकारी आहेत. पण अशा भ्रष्ट लोकांनी यांच्या 7 पिढ्या बसून खाल्ल्या असत्या आता, माहिती आहे का? 7 पिढ्या बसून खाल्ल्या असत्या. चांगला पगार, चांगली इज्जत, चांगली इमेज, किती स्टेटस असतं, टोपी, ती वर्दी, किती त्या काळीमा फासणारी घटना आहे ती वर्दीची, वर्दीला किती लाज आणणारी आहे का नाही गोष्ट. आमच्या SPंना, आमच्या बीड जिल्ह्याच्या SPंना आमची विनंती आहे की ह्या अधिकाऱ्याला अटक करण्याचंच हे करावं. अटक केल्याशिवाय त्यांचा जामीनही करू नये, त्यांचा जामीन त्यांना अटकपूर्व जामीन देऊ नये. अटकपूर्व जामीन द्यायचा असेल तर तेवढी जामीन का त्याला विशिष्ट अटीवर जामीन दिला पाहिजे, हे की नाही? पण हे जामीन देण्यासारखा गुन्हा नाही ना, अटकपूर्व जामीन देण्यासारखा गुन्हा आहे का? कोटीच्या कोटी बजेट, घरात किलोवर चांदीन 970 किलो सोनं, तोळे सोनं कशाला म्हणतंय? एवढं तर असेल ना किलोभर, एवढं असेल ना किलोभर, किलोच्या आसपास असेल ना ते.
हम्म. हम्म.
हां,
असं ना.
आमच्या SPना विनंती आमची, बीडचे जे आमचे SP आहेत ना, त्यांनी अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालू नये आणि अशा अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीनसुद्धा देऊ नये. तुम्हाला काय वाटतंय बघा, बातम्या आहेत तर मी बातमी <laughs> शेअर करते. तशी ती बातमी महाराष्ट्रात सगळीकडे आलेली आहे, स्टेट लेवलच्या पेपरला बातमी आलेली आहे. पण हे चुकीचं आहे अशा पद्धतीनं एवढं करप्शन हे करणं. आता काय आम्ही आरडतो अवेअरनेस म्हणून करणं काम आहे आमचं. अवेअरनेस, जनजागृती व्हावी. खास करून मल्टीस्टेट बँकामधले पैसे काढून घेऊन आपापले, मी तर म्हणते बाबा हा ह्याच्यामध्ये ठेवा, आपल्या हळदी मिठाच्या त्या गाडग्या मडक्यात पैसे ठेवा, पण ह्या मल्टीस्टेट बँकेत पैसे ठेवू नका. तुम्हाला काय वाटतं, तेव्हा तरी ते सुरक्षित होते. ह्याला उतरंडीला पैसे ठेवायचे बाया, मिठाच्या गाडग्यात, डाळीच्या गाडग्यात काय असायचे. ह्या बँकांना ठेवून काही सुरक्षित नाहीत ना राहायला लागले पैसे, चालले की वाटा वाटानं. त्याच्यामुळं होईन तेवढं अशा मल्टीस्टेट बँकामध्ये पैसे ठेवू नका. लय पेव फुटलेलं आहे मल्टीस्टेट बँकांचं बीडला. अशा बँकांना पैसे ठेवू नका. ज्यांच्याकडे आहे तर कष्टाचा पैसा आहे, जे काय आहे ते. Thank you. हा व्हिडिओ का कुणाची बदनामी करण्याचा हेतूने बनवलेला नाही. हा जनजागृती व्हावी भ्रष्टाचाराच्या संदर्भात, अधिकारी कसे भ्रष्ट आहेत आणि ही माझ्याच जिल्ह्यातली घटना आहे, त्याच्यामुळे या बाबतीत जनजागृती व्हावी आणि पोलीस डिपार्टमेंटनं पण याच्यात काय म्हणतात ना, काळजीपूर्वक आणि कठोरतेने याच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि अशा अधिकाऱ्यांना पुन्हा डिपार्टमेंटमध्ये घेतलं नाही गेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. Thank you.